नमस्कार मित्रांनो, आज माझ्या चॅनलमध्ये Madhuri fashion designer या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला सांगते की आपल्या ब्लाऊजच्या चेस्टनुसार कोणता कप्स लावायचं, कारण की आपण ब्लाऊज शिवतो थर्टी टू आणि थर्टी टूचा कप्स लावतो, पण तो आपल्याला खूप छोटा होतो. पण तसं नाही करायचं, कारण की कप्सचा आकार हा फक्त नंबर दिलेला असतो, पण कपचा आकार हा थर्टी टूचा नसतो. त्यामुळे आपल्या कसे चेस्टमध्ये वेगळं चांगलं दिसत नाही आणि आपल्या कस्टमरकडून कंप्लीट येते की तुम्ही कप्स कसं लावलं आहे, बरोबर लावले नाही चेस्टनुसार. मग त्यासाठी आपण पण थोडं कन्फ्यूज होतो की नाही, हिची चेस्ट थर्टी थ्री आहे की थर्टी टू आहे, थर्टी फोर आहे, तर आपण त्याच नंबरचं लावला. पण त्यांना पण आग्रह करून सांगतो की नाही, आपण थर्टी टूच्याच कप कप लावला आणि थर्टी फोरवाला तो ना सांगतो, पण त्यांची गलती काही नाही आहे ना आपली गलती काही नाही आहे, कारण की तिथं थर्टी टू नंबर तर लिहिला असते. पण तसं कधी कदाचित म्हणजे कधीही करू नये, चुकूनही तसं करू नये. आपली जशी चेस्ट असली तीस, तर आपण फोर साईज वाढवून लावायचं. फोर साईज म्हणजे कसे थ थर्टी साईज आहे आपली, तर thirty one, thirty two, thirty three, thirty four, म्हणजे थर्टीच्या चेस्टला थर्टी फोर साईजचा कप्स एकदम परफेक्ट आणि चांगला चेस्टमध्ये बसते आणि उठून पण दिसते. आणि असं कोणत्याही साईजमध्ये, जसं थर्टी थ्री झाला, थर्टी फोर झाला आणि फोर्टी झाला, याच्यामध्ये आपण कधीही चार साईज नंबर वाढवूनच कप लावायचं, तेव्हा व्यवस्थित दिसतो आणि कंप्लीट येत आहे. माझ्याकडे कंप्लीट येत होते, पण मी आता तसंच करते आणि तसे आता कंप्लीट येत नाही आहे की कप छोटा लावला की मोठा लावला. त्यामुळे तुम्ही पण ट्राय करून पहा, अगदीच व्यवस्थित आहे आणि छान दिसतो, बसतो आणि कंप्लीट काही येत नाही. म्हणून तुम्हाला सांगते की कोणत्या साईजनुसार कसा चेस्ट कप आपण लावायचं, तर चेस्टच्यानुसार फोर साईज जास्त लावायची, म्हणजे परफेक्ट बसतो आणि आपल्या कस्टमराची तक्रारसुद्धा येत नाही. आणि कसं प्लेट जसं लावायचं आपल्याला कप्स, तर कोणत्या क्वालिटीचं लावायचं, पातळ, थोडंसं पातळ आणि सॉफ्टवाला मुलामवाला लावायचं, नाहीतर कसं एकदम गुदमरल्यासारखं वाटतो. थोडंसं भलाही आपण दहा रुपये त्यांच्याकडून जास्त घेऊ, पण क्वालिटी थोडी चांगली देऊ, म्हणजे कसं कस्टमर पण खुश झाला पाहिजे ना. आपल्याला कस्टमर खुश झाला तर आपणही आपलं समाधान वाटतो, चिडचिड होत नाही. नाहीतर एखादा कस्टमर आपल्या दुकानात चिडचिड होऊन गेला तर तो तर चिडचिड होतो, पण आपला पक्का दिवस पूर्ण वाया जातो. म्हणून तसं कधीही करायचं नाही. ठीक आहे, धन्यवाद. माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. Thank you.